सर्वेभ्यो नमस्कारः. मी श्रेयस प्रताप वाघ, संस्कृत संस्कृती संवर्धन केंद्र, आळंदी देवाची पुणे या संघाच्या श्री आदिनाथ सातपुते सरांनी पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत तृतीय गट विभागात भाग घेत आहे. याकरता मी श्रीमद भगवद्गीतेतील 12व्या अध्यायातील 2 श्लोक घेतले आहे. या श्लोकासाठी मी श्रद्धा व योगी हे शब्द घेतले आहेत. श्लोक क्रमांक 2. श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. या श्लोकाचा अर्थ, श्री भगवान म्हणाले, जे माझ्या ठिकाणी मन लावून नित्य व अत्यंत श्रद्धेने युक्त होऊन माझी उपासना करतात ते युक्ततम आहे असे मी मानतो. जो माझ्या ठिकाणी मन केंद्रित करतो आणि श्रद्धा व भक्तिभावाने मला भजतो तोच परमसिद्ध योगी होय. येथे योग्यांसाठी युक्ततम असा शब्द प्रयोग आला आहे. असा योगी कोणत्याही क्रिया भौतिक नसतात, कारण तो जे काही करतो तो माझ्यासाठीच करीत असतो. मग तो एखादा जप करत असेल, माझी शुद्ध निरंतर भावाने सेवा करत असेल, माझ्या कथेचे श्रवण किंवा पठण करत असेल, कधी तो प्रसाद तयार करत असेल, कोणी मंदिर स्वच्छ करून भोजन पात्रही स्वच्छ करत असेल, अशा प्रकारची सेवा जो माझ्यासाठी करतो तो योगी समजावा. श्लोक क्रमांक 20. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धाना मत्परमा भक्तास्ते तीव मे प्रियाः. या श्लोकाचा अर्थ, जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतः संलग्न होतात ते मला अत्याधिक प्रिय आहे. सत्संगाद्वारे मनुष्याच्या ठाई भक्तीविषयी आसक्ती निर्माण होते व भगवंताच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो. हाच मार्ग या अध्यायामध्ये सांगितला आहे. धन्यवादः.